108 रुग्णवाहिका चालक युनियन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं विविध न्याय मागण्यांसाठी पुकारलेल्या बेमुदत धरणे आंदोलनामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 108 रुग्णवाहिका सेवा पूर्णपणे ठप्प झाली आहे. यामुळे आधीच आरोग्य सुविधांच्या बाबतीत गोवा बांबोळी येथील रुग्णालयांवर अवलंबून असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गोरगरीब रुग्णांना याचा मोठा फटका बसणार आहे. 108 रुग्णवाहिका चालकांच्या प्रमुख मागण्यांमध्ये समान काम समान वेतन तत्वावर 14 ऑक्टोबर 2024च्या अधिसूचनेनुसार कुशल दर्जाचं वेतन आणि भत्ते देण्याची मागणी आहे. याशिवाय 8 तासांपेक्षा जास्त कामासाठी दुप्पट दरानं मोबदला, सर्व प्रकारच्या कायदेशीर रजा आणि रजेचं वेतन, कॅशलेस आरोग्य विमा, 8.33% वार्षिक बोनस, वाहन धुलाई भत्ता, दर महिन्याच्या 10 तारखेच्या आत वेतन, 5 वर्षानंतर ग्रॅज्युटी आणि पूर्ण भत्ते या मागण्यांचा समावेश आहे. आरोग्यमंत्र्यांनी या मागण्या तातडीनं सोडवाव्या अशी मागणी संघटनेनं केली आहे. या संपामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वाधिक वाईट परिणाम दिसून येतोय. लहान सहान कारणांसाठी गोव्याला रेफर होणाऱ्या गरीब रुग्णांना यामुळे नाहक त्रास सहन करावा लागतोय.
कारण आम्ही 2014 साली 108 ॲम्ब्युलन्स सेवा सिंधुदुर्ग जिल्ह्यात कार्यरत झाली, तेव्हापासून काम करत आहोत. तेव्हा आम्हाला कंपनीने आश्वासनं दिली होती की वेळोवेळी तुमची पगारवाढ होईल, भत्ते मिळतील तुम्हाला. पण आज 10 वर्ष होऊन गेली जवळजवळ, आम्ही काम स्वतः करतोय, अजून कोणतीही पगारवाढ किंवा भत्ते, ड्युटीचं टायमिंग जे आहे आमचं 12 तासाचं आहे, ते कमी झालेलं नाही आहे. वारंवार सांगूनही शासनाला निवेदन किंवा आमच्या कंपनीला निवेदन देऊन पण कोणी याची दखल घेत नाही आहे. म्हणून आम्ही हे आज धरणे आंदोलन बेमुदत संप पुकारला आहे आणि या मागण्या आमच्या होत नाही जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हा संप चालूच राहील. साधारण जिल्ह्यात 12 रुग्णवाहिका कार्यरत आहेत. त्यातील जवळपास सगळ्याच रुग्णवाहिका आज बंद करून इथे जमा झालो आम्ही. आणि जर एखादा असं काहीतरी एमर्जन्सी असेल तरच आम्ही यात सहभाग घेऊ, नाहीतर हा आमचा संप चालूच राहील आहे. कारण आम्ही यापूर्वी पण करोना काळात पण खूप काम केलं आहे. आमच्या कुटुंबाचा विचार न करता त्यांचा जीवही धोक्यात घालून आम्ही रुग्णांची सेवा केली. तेव्हा आम्हाला कंपनीने सांगितलं होतं की आम्ही काही तुम्हाला मोबदला देऊ, पण त्याची काही कोणी दखल घेतली नाही आहे. आमचे अधिकारी आहेत जिल्हा लेवलचे, त्यांच्याशी आम्ही बरेच वेळा संपर्क साधला, त्यांच्याशी आम्ही बरेच वेळा मागण्या सांगितल्या, असं असं आहे, आमच्या मागण्या पूर्ण करून कंपनीला पुढे सांगा, करतील करा, पण कोणी याची दखल घेत नाही आहे. आणि आतापर्यंत कोणी घेतलेली नसल्यामुळे आज आम्हाला संपाची वेळ आलेली आहे आणि हा आमचा संप जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य मान्य होत नाही तोपर्यंत चालूच राहील.
नाव कसं सर?
गणेश तावडे, कुडाळ ग्रामीण रुग्णालय चालक म्हणून कार्यरत आहे.
पगारवाढ, पगारवाढ, समान वेतन कायदा, समान वेतन कायदा लागू झालाच पाहिजे. पगारवाढ, पगारवाढ, पगारवाढ.